श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप, लोकनेते कैलासवासी खासदार बाळासाहेब माने व सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित खो खो स्पर्धेत नरंदे हायस्कूलच्या 17 वर्षाखालील मुले व 14 वर्षाखालील मुली ह्या संघानं तृतीय क्रमांक मिळवला आहे. तसेच शालेय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत तिसरा क्रमांक प्राप्त अंजली मगदुम, नववी अ, कशिश पाथरवट, शालेय तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा तृतीय क्रमांक, शालेय मैदानी स्पर्धा 100 मीटर धावणे श्रेया भंडारी, 4x100 relay अंतर्गत हर्षवर्धन देशमुख, अभिजित जाधव, सायगोंडा पाटील, आदित्य पाटील, विशाल अनुसे, सर्व इयत्ता दहावी या सर्व विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष माननीय प्रतापराव स देशमुख, शाळा समिती चेअरमन हर्षवर्धन देशमुख, सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष प्रतापराव देशमुख यांनी विद्यार्थ्यांना खेळ, कला व सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये भाग घ्या, नावलौकिक वाढवा असं प्रतिपादन केलं. सदर विद्यार्थ्यांना संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख साहेब, सेक्रेटरी नमिताताई देशमुख, शाळा समिती चेअरमन हर्षवर्धन देशमुख यांची प्रेरणा मिळाली, तर प्रशालेचे मुख्याध्यापक BS Khot आणि क्रीडा शिक्षक SC Salunkhe यांचं मार्गदर्शन लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.